नमस्कार मित्रांनो, Smart GK guru या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर आपण आज मनोरंजक आणि उपयुक्त 10 महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहोत, जे नक्कीच तुम्हाला नवीन काहीतरी शिकायला मदत करतील. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर तुमचा आजचा पहिला प्रश्न आहे, महात्मा गांधी कोणत्या जातीचे होते? पर्याय आहे ए धोबी, बी मोची, सी वैश्य, डी पंडित. तर याचे बरोबर उत्तर आहे महात्मा गांधी हे वैश्य या जातीचे होते. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात एकही मंदिर नाही? पर्याय आहे ए चीन, बी भारत, सी अमेरिका, डी नेपाळ. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये लिहा. तर याचे बरोबर उत्तर आहे चीन या देशात एकही मंदिर नाही. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, माकडाच्या तोंडात किती दात असतात? पर्याय आहे ए 28, बी 50, सी 34, डी 40. तर बरोबर उत्तर आहे माकडाच्या तोंडामध्ये 34 दात असतात. पुढचा प्रश्न आहे, विमानामध्ये एकूण किती इंजिन असतात? पर्याय आहे ए 7, बी 4, सी 6, डी 2. तर याचे बरोबर उत्तर आहे विमानामध्ये एकूण 4 इंजिन असतात. पुढचा प्रश्न आहे, सूर्यकिरणांमुळे कोणते व्हिटॅमिन मिळते? पर्याय आहे A E vitamin, B K vitamin, C D vitamin, D A vitamin. तर याचे बरोबर उत्तर आहे आपल्याला सूर्यकिरणांमुळे डी व्हिटॅमिन मिळते. असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिली वीज कोणत्या शहरात आली? पर्याय आहे A Mumbai, B Kolkata, C Delhi, D Chennai. तर याचे बरोबर उत्तर आहे भारतातील पहिली वीज कोलकाता या शहरात आली. पुढचा प्रश्न आहे, विराट कोहली कोणत्या जातीचा आहे? पर्याय आहे ए खत्री, बी ब्राह्मण, सी यादव, डी धोबी. तर याचे बरोबर उत्तर आहे विराट कोहली हे खत्री या जातीचे आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात लोक मांजरीची पूजा करतात? पर्याय आहे ए चीन, बी इजिप्त, सी अमेरिका, डी नेपाळ.
तर याचे बरोबर उत्तर आहे इजिप्त या देशात लोक मांजरीची पूजा करतात. पुढचा प्रश्न आहे, फाशीची शिक्षा कोणत्या वेळेस दिली जाते? पर्याय आहे ए 6 वाजता, बी 5 वाजता, सी 4 वाजता, डी 7 वाजता. तर याचे बरोबर उत्तर आहे फाशीची शिक्षा 4 वाजता या वेळेत दिली जाते. पुढचा प्रश्न आहे, कोणता प्राणी व्हिडिओ गेम खेळू शकतो? पर्याय आहे ए माकड, बी चिंपाजी, सी मांजर, डी कोणताच नाही. तर याचे बरोबर उत्तर आहे चिंपाजी हा प्राणी व्हिडिओ गेम खेळू शकतो. तर आजचा शेवटचा प्रश्न खास तुमच्यासाठी, याचे उत्तर कमेंट करून कळवा. प्रश्न असा आहे की टेबल टेनिसचा शोध कोणत्या देशाने लावला? पर्याय आहे A Britain, B Germany, C Russia, D England. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व दररोज असेच नवीन प्रश्न पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका.